सर्वांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर शा अंगणवाडी केंद्रामधून जे बेबी केअर किट मिळत होतं, जे की पहिल्या वेळेस गरोदर असणाऱ्या मातेला मिळत होतं, त्यांच्या जे निकष आहेत त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आले आहेत, त्या संदर्भातला हा जी आर आहे. तर आपण जी आर पाहून घेऊया. तर हा जी आर आहे तीन सप्टेंबरचा. तर पहा, इथं विषय आहे बेबी केअर किट योजना योजनेमधील अटी शर्तीमध्ये सुधारणा करणे व त्या अनुषंगाने सुधारित मागणी नोंदवण्याबाबत. तर हा विषय आहे. तर आपण याच्यामध्ये निकषामध्ये जे काय बदल केले आहेत ते इथं पाच निकष देण्यात आले आहेत, ते आपण पाहूया. तर पहा, राज्यामध्ये शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालय ग रुग्णालयामध्ये गरोदरपणाची नोंद केलेल्या केलेल्या व त्याच ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना पहिल्या तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळेस त्यांच्या नवजात बालकासाठी, मग ते अपत्य मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना बेबी केअर किट उपलब्ध करून दे देण्यात मान्यता देण्यात येत येत आहे या जी आरनुसार. तर पहा, इथं काय म्हणत आहे, त्या मातेची शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयामध्ये त्या मातेनं नोंद करणेही गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी प्रसूती हो झालेल्या मातांना, जे की पहिल्या खेपेची गरोदर आहे आणि दुसऱ्या देखीलची खेपेची गरोदर आहे, तिला या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु यापूर्वी मात्र जी माता पहिल्या खेपेची आहे, पहिल्या प्रसूतीच्या वेळेसच फक्त हा लाभ देण्यात येत होता, मग ते बालक मुलगा असो किंवा मुलगी असो. परंतु या नवीन निकषानुसार मात्र त्या मातेचं दुसऱ्या वेळेस प्र दुसऱ्या प्रसूतीच्या वेळेस देखील ही बेबी केअर किट त्यांना उपलब्ध होणार आहे. त्यानंतर पुढचा निकष पाहावा आपण. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अंगणवाडी केंद्र तसेच शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयामध्ये नाव नोंदणी करणे अनिवार्य आहे. म्हणजे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, अंगणवाडी केंद्रामध्ये तुमची नोंदणी आणि शासकीय आरोग्य केंद्रामध्ये देखील तुमच्या नावाची नोंदणी करणं याच्यामध्ये कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. त्यानंतर तिसरा निकष आपण पाहूया. त्यानुसार नाव नोंदणी शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयामध्ये करण्यात आलेले आहे, परंतु अपवादात्मक परिस्थितीमध्ये खाजगी रुग्णालयामध्ये काही कारणास्तव प्रसूतीसाठी दाखल केलेल्या लाभार्थ्यांना देखील या योजनेत पात्र राहतील. तर पहा, पहिल्या निकषामध्ये त्यांनी काय म्हणलं होतं, तर शासकीय आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयामध्ये त्या मातेने नोंद करणं आणि त्या ठिकाणी प्रसूती होणं इथं पहिल्या निकषामध्ये गरजेचं आहे असं सांगितलं होतं. परंतु तिसरा निकष काय सांगत आहे, तर त्या मातेची प्रसूती ही काही कारणास्तव जरी खाजगी रुग्णालयामध्ये झाली असेल आणि फक्त तिनं आर शासकीय रुग्णालयामध्ये तिची जर गरोदरपणाची नोंद केलेली असेल तरी देखील ती माता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहे. परंतु अनिवार्य का आहे या योजनेमध्ये, तर तिनं अंगणवाडी केंद्र आणि प्राथमिक किंवा शा आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयामध्ये तिच्या नावाची नोंद करणे मात्र याच्यासाठी अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. परंतु जरी तिची खाजगी रुग्णालयामध्ये प्रसूती झाली तरी देखील त्या मातेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या गरोदर माते गरोदर महिलांनी प्रसूतीपूर्वी सासरच्या ठिकाणी अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा शासकीय आरोग्य केंद्रामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये नोंद केली, परंतु त्या प्रसूतीसाठी माहेर आलेल्या असतील, त्या देखील महिलांना कुठं सर माहेरी देखील त्यांना बेबी केअर किट उपलब्ध होणार आहे या योजनेनुसार. तर या आहेत काही अटी. तर याच्यामध्ये ब बदल करण्यात आले आहेत. महत्त्वाचा बदल म्हणजे ही योजना सुरुवातीला फक्त पहिल्या खेपेच्या गरोदर मातेसाठी होती. तर हा नवीन जो निकष आहे त्याच्यानुसार त्या मातेला दुसऱ्याला खेपेला देखील त्या गरोदर मातेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या तुमच्याकडे गर दुसऱ्या खेपेच्या गरोदर आहेत त्यांना देखील ही आपल्याला बेबी किट द्यायची आहे. किंवा तुम्ही जर दुसऱ्या वेळेस गरोदर असाल तरी देखील तुम्हाला बेबी केअर किट मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अंगणवाडी केंद्रामध्ये आणि शासकीय रुग्णालयामध्ये तुमची गरोदरपणाची नोंद करायची आहे व त्यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ मिळवू शकता. मग ते अपत्य तुमचं मुलगा असो किंवा मुलगी असो, तुम्ही या योजनेस पात्र असणार आहात. तर एवढाच हा एवढ्याच अटी आणि निकषामध्ये इथं बदल करण्यात आला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.